आवडी चँनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण खास आमची स्वामीज्ञा उर्फ परीच्या जावळ कार्यक्रमासाठी आलेलो आहोत. जावळापूर्वीचं जे काय सुशोभन केलेलं आहे ते पाहण्यासारखं आहे, म्हणून खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ पाठवत आहे. पहा, जे गुलाबी फुगे आहेत, बलून, तिकडून आपण सुरुवात करूया. मोठे हार सोडलेले आहेत. शिवाय जे काही किट असतं, जावळ सोहळ्याचं किट किंवा कटआउट, त्याच्यावर काय काय साहित्य आलेलं आहे पहा. आरसा आलेला आहे, कंगवा आलेला आहे, पुन्हा कात्रे आलेला आहे, तेलाची बाटली आहे. त्यानंतर खालील बाजूस आपण बघूया, स्प्रे, तोंडावर मारण्याचा, केसावर मारण्याचा स्प्रे आहे, कंगवा आहे, मोठा कंगवा, बारीक कंगवा. आणि त्यानंतर मुलीने जर का लई रडं मांडलं तर तिला तोंड गोड करण्यासाठी आईस्क्रीम ठेवलेलं आहे डिशमध्ये. आणि त्यानंतर आहे मशीन, कोणत्या मशीनने हे केलं वगैरे अनेक प्रकार आहे, त्यात काय आपण जास्त खोलात जाणार नाही. आणि त्यानंतर आहे आता तू शाळेला जा बाई म्हणून कंटाळून तिला डबा तयार केलेला आहे. अशा प्रकारे हे डेकोरेशन ह्या ठिकाणी केलेलं आहे. आता थोडक्यात आपण आणखी काही सजावट केलेली आहे त्या आमच्या परीसाठी जी बैठक व्यवस्था केलेली आहे त्यासाठी काय सजावट केली आहे पाहूया. हे वेगवेगळ्या प्रकारचे तिला आवडणारे कटआउट घेतलेले आहेत, पुन्हा वेगवेगळ्या रंगाचे बलून आहेत. शिवाय पहा, या जावळ सोहळ्याच्या पॅकेजमधून ते कटआउट आणि हे पा आपण पाहिलेले आहेत. आता ह्या ठिकाणी काय लिहिलेलं आहे बघूया. No hair so beautiful, just looking like oh wow. ठीक आहे, हे काय म्हणते बघूया, काय म्हणते हे वाचा तुम्ही, मला काही येत नाही बघा. ठीक आहे, असं तिच्यासाठी बसण्याचं सिंहासन केलेलं आहे. हे असे फुगे, तिचं रडं थांबावं, तिनं हसावं यासाठी हे आहे दुसरं कटआउट. ओके, काय वस्तू या ठिकाणी तिला प्रेझेंट या स्वरूपानं किंवा आमच्या परीच्या आजोबा आजींच्यासाठी मामानं आणलेलं हे साहित्य पहा. आमच्या श्रद्धाच्या म्हणजे परीच्या मम्मीकडून माहेरकडून आलेलं हे साहित्य या ठिकाणी आहे. पान सुपारी वगैरे जो काय आहे तो विडा. पुन्हा युवा यांच्यासाठी म्हणा किंवा परीच्या आजोबांच्यासाठी हे ड्रेस आहे. शिवाय लेकीसाठी या साड्या दिलेल्या आहेत. परीसाठी आमच्या बघा वेगवेगळे बाजारातील हिमालय सोप, पावडर वगैरे, आरसा आणि शिवाय आमच्या छोट्याशा नन्नी परीच्या पायासाठी हे छोटे शूज आहेत, तिला ड्रेस आहे. शिवाय मामान मामानच ना हे तोडेवाळे वगैरे आणलेले आहेत. अशा प्रकारे ह्या तामणामध्ये फुलांचं पाकळ्या ठेवलेल्या आहेत. अशा प्रकारे तिला खेळायसाठी तिची हौस म्हणून गाडी आणलेली आहे. लहान मुलांना खेळणं झालं की सगळं झालं. पहा, अशा पद्धतीचं एक वेगवेगळ्या प्रकारचे खेळणं या आमच्या परीसाठी या लोकांनी मांडलेलं आहे. पहा, आता थोड्याच वेळामध्ये आपला हा कार्यक्रम सुरू होईल. वेगवेगळे ड्रेस, वेगवेगळे मान्यवर, महिला वर्ग थोड्याच वेळात या कार्यक्रमासाठी येणार आहे. पुन्हा एकदा जाता जाता एक आमच्या परीच्या सोहळ्याच्या कार्यक्रमाचे पहा डेकोरेशन, छान डेकोरेशन, अतिशय सुंदर. ओके, थोड्याच वेळात हा आपला कार्यक्रम सुरू होईल. तोपर्यंत आपण पूर्वतयारी परीच्या जावळ सोहळ्याची कशी केलेली आहे ह्याचं चित्रीकरण केलेलं आहे. सर्वांना गुड डे. पुढील कार्यक्रम नंतर घेत येईल.
आहेत की पाणी थांबा आधी आता.
माय फर्स्ट हेअर कटसाठी अशा प्रकारे आमच्या परीची तयारी ह्या केलेल्या ह्या पाटावरती पीस, त्याच्यावरती तांदूळ, अशा प्रकारे जे काही विधी करायचा असतो तो विधी आमचे शेजारील कारागीर
पांडुरंग लोखंडे.
पांडुरंग लोखंडे बागणी हे आता प्रत्यक्ष जावळाची तयारी करत आहेत. अशा पद्धतीने तयारी केली जाते. पहा, पीस, पिसावरती तांदूळ, तांदळावर हे असे पानाचे पाच विडे, सुपारी वगैरे त्याच्यावर मांडून ठेवलेले आहेत. हा माय फर्स्ट कटसाठी आमची छोटीशी नन्नी परी आपल्या आजोबासमवेत या व्यासपीठावर स्थानापन्न झालेले आहे. हा ठीक आहे. परीचा मामा खास दिग्रजहून परीच्या जावळ कार्यक्रमासाठी आलेला आहे. खरं म्हणजे मामाचा बट कापण्याचा मान असतो. मामा आपल्या परीच्या आजोबांना टिळा करत आहे, नाम ओढत आहे, परीलाही नाम ओढत आहे आपल्या लाडक्या भाचीला. श्रेयस लफाटे. अशा प्रकारे प्रत्यक्ष परीचा जावळ काढण्याचा म्हणजे परीच्या आता केसाची बट कापण्याचं कामकाज मामा करत आहे. हा मामाश्री, ओके. आता ही मोठी सोन्याची कात्री आहे. पहा, सोन्याची कात्री हातात घेतलेली आहे मामानं, पानाचा विडा घेतलेला आहे, त्या विड्यावरती बट धरलेली आहे आणि अशा पद्धतीनं आता बट कापण्याचा कार्यक्रम सुरू आहे. हा पहा, परीनं पोज कशी दिलेली आहे. ओके, हा छान. हां, आता बाकीचा जो हेअरकट आहे तो बाजूला घेतला जातो. हां, परी परी इकडे बघ. हा हा, ओके, झालं का? हां, छान. हां, सोन्याच्या कात्रीनं ही बट कापली जाती. ओके, धन्यवाद. अशा पद्धतीनं मामानं पानाच्या विड्यामध्ये इकडं धरून बट कापलेली आहे. आता पुढील विधी बाजूच्या खुर्चीवर घेतला जाईल. अशा प्रकारे बट कापल्यानंतरचा पुढील विधी सुरू झालेला आहे. आपले हेअरकट मारणारे पहा कसे त्यांच्याकडे जे मशीन आहे आता नवीन सुधारित पद्धतीनं अशा पद्धतीनं ए फर्स्ट कट मारला जातो. हां, आणि विशेष म्हणजे लहान मुलं हा कट मारत असताना रडत असतात. त्यांना धराव धरण्यासाठी दोघं लागतात, तिघं लागतात, काहीतरी खेळवावं लागतं. आणि हा जो कट आहे हा जगातला सर्वोत्तम कट आहे. या कटाचं महत्त्वही असं आहे की लहान मुलांच्या डोक्यामध्ये केसामध्ये पाणी मुरू नये, घाम मुरू नये, त्याला सर्दी पडसं येऊ नये, ह्यासाठी हा गांधी कट म्हणूया आपण याला, पैलवान कट म्हणूया. तर ह्याच्यातून जे काही केसामध्ये वगैरे रेती किंवा घाम मुरलेला असतो, काही किरकोळ आजारी या केसामध्ये असतात, ते आता बाहेर पडतात आणि मूल चांगल्या प्रकारे वाढीस लागतं. केस येणारेच आहेत, त्यामुळे एवढे करायचं काही काम नाही. सर्दी, पडसं, थंड, ताप हे किरकोळ आजार या केसामुळे येतात. जोपर्यंत मुलांना केसाची निगा राखता येत नाही तोपर्यंत माझं पालकांना सांगणं आहे अशा पद्धतीनेच कट मारा. ठीक आहे. आता बघा परिणामच्या रडं मांडलेला आहे. आणि सुरुवातीला रडं मांडतात आणि नंतर नंतर ह्या मशीनची सवय झाली की पुन्हा मग शांत बसतात. मग पप्पांच्या मम्मीच्या मागं लागतात, अम्माला घेऊन चला ना, माझा हेअर कट कधी मारायचा. ठीक आहे, हा जावळाचा कार्यक्रम आहे. ठीक आहे, अगदी काळजीपूर्वक हे करावं लागतं, हळून चालत नाही. एखाद्या वेळेला ती मशीन लागण्याची शक्यता असते, जखम होण्याची शक्यता असते. हा पहा, तिचा काका तिला मोबाईल दाखवून खेळवायला लागलेला आहे. परीची आजी, परीचे पप्पा, परीची मम्मी आणि खास आवडी चॅनलच्या सौभाग्यवती या देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. गवळं नातं असल्यामुळे प्रत्येक गोष्टीत येणं अगत्याचं असतं. आजी देखील आलेले आहेत. पहा, अशा प्रकारे परीचा कट झालेला आहे. माय फर्स्ट फेवरेट कट. पहा, थोडीफार शेंडी स्वरूपामध्ये ठेवले जातात. बघा, तिथं सगळं आता एक झालेलं आहे. नाकातील आणि डोळ्यातील आणि तोंडातील सगळं एक झालेलं आहे. किती मधुर आवाजामध्ये आमच्या परीचं गाणं चालले पहा. ओके ओके, ठीक झालं झालं म्हणून तिला सगळेजण खेळवायला लागलेले आहेत. ए परी परी गप रड बाय, गप रडा. ब ठीक आहे. हा आता हा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला. नंतरचा विधी पुढील काय व्हिडिओमध्ये तुम्हाला चित्रित केला जाईल. हा ठीक आहे. Okay, have a nice day.